नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 11 फेब्रुवारी सकाळचे साधारणतः 9:45 वाजत आलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वप्रथम जर हवामान पाहण्याला पाहिल्या तर विदर्भाच्या आसपास एक कमदाचा पट्टा आहे जो की मध्य प्रदेशहून मराठवाड्याच्या दक्षिण भागांपर्यंत असं विस्तारला आहे आणि याच कमी दाबाच्या पट्ट्यामुळे काही अजून एक सिस्टीम आहे, चक्राकार वारी या ठिकाणी आहेत विदर्भाच्या आसपास, तिथून बाष्प येते. हवेची उलटी चक्राकार स्थिती ओडिशाच्या आसपास, तिथून बाष्प येते आणि पश्चिमी आवर्ताची ट्रपसुद्धा अशा प्रकारे आलेली आहे. तर या सिस्टीमच्या प्रभावांखाली काल विदर्भात गारपीट पाहायला मिळालेली आहे. खास करून ही जी गारपीट होती ती साधारणतः या ठिकाणी वर्धाच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा नागपूर अमरावतीच्या भागांच्या आसपास हा सक्रिय झाला गारपीटचा ढग आणि असाच दक्षिण पूर्वेकडे जात त्याने नंतर चंद्रपुरात गारपीट दिलेली आहे आणि रात्री नव्याने ढगनिर्मिती होऊन इकडे नागपूर भंडाऱ्याच्याही काही भागांमध्ये गारपीट झालेली आहे. विदर्भातील असाल तर तुमच्या इकडे पाऊस झाला किंवा गारपीट झाली किंवा फक्त विजांचा कडकडाट किंवा लखलखाट पाहायला मिळाला तर ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पण तुर्तास सकाळचं जर पाहिलं तर विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला या ठिकाणी ढगाळलेलं हवामान आहे. तुर्तास राज्यात हे जरी ढग पावसाचे दिसत नसले तरी कमी दाबाच्या पट्ट्याच्या प्रभावाखाली दुपारनंतर किंवा रात्री उशिरा पुन्हा एकदा नवीन ढग निर्मिती होईल आणि राज्यात खास करून विदर्भात गारपिटीची शक्यता ही कायम राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळ या विभागामध्ये किंवा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता अधिक आहे. तसेच या जिल्ह्यांमध्ये ज्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे त्या ठिकाणी गारपीट होण्याचाही अलर्ट आपल्याकडून देण्यात येत आहे. सोबतच नांदेड, यवतमाळ, अमरावती हा जो काही भाग आहे या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता ही आहेच आणि सोबत या ठिकाणी सुद्धा एखाद्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि हा जो पाऊस असणार आहे खूप जोरदार वादळी वाऱ्यासह पडलेला आपल्याला पाहायला मिळू शकतोय. या व्यतिरिक्त लातूर, धाराशिव, सोलापूर, परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा, अकोला या ठिकाणी ढगाळ हवामान राहण्याचा अंदाज आहे. सध्या तरी विशेष पावसाची शक्यता या जिल्ह्यांमध्ये दिसत नाहीये, मात्र थोडंसं लक्ष असू द्या, कारण उन्हाचा कडाका वाढल्यानंतर अचानक स्थानिक पातळीवरती सुद्धा ढग निर्माण होऊ शकतात. पण तुर्तास तरी खूप मोठा धोका या जिल्ह्यांमध्ये नाही. बाकी इतर राहिलेल्या जिल्ह्यात तर हवामान मुख्यत्वे कोरडं राहील. अशाच प्रकारच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.